नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. शिरोळ येथे खून प्रकरणाची घडलेली घटना ताजी असताना कुरुंदवाड येथे धारदार शस्त्राने युवकाचा खून, तीन आरोपी ताब्यात. पाहूया सविस्तर बातमीपत्र. कुरुंदवाड शहरात रविवारी रात्री अक्षय दीपक चव्हाण वय वर्ष सव्वीस याच्या खून प्रकरणी तिन्ही आरोपींना पोलिसांनी त्यांना शिताफीने ताब्यात घेतले असून अटक करण्यात आली आहे, अशी माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दिली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाच्या कारवाईमुळे अवघ्या चोवीस तासाच्या आत आरोपी पोलिसांच्या ताब्यात आले आहेत. या गंभीर घटनेनंतर जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या निर्देशानुसार तातडीने तीन विशेष पथकांची स्थापना करण्यात आली होती. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिक तीव्र करण्यात आला होता. त्यानुसार तांत्रिक माहिती, C C T V footage आणि गोपनीय सूत्रांच्या आधारे या घटनेचा पाठपुरावा करीत असताना आरोपीपर्यंत पोहोचण्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक यांना यश आले आहे. संशयित आरोपी हे परिसरातील असून त्यांची पार्श्वभूमीही तपासली जात आहे. त्यांच्याकडून खुनामागील नेमके कारण, शस्त्रसाठा तसेच इतर गुन्हेगारी कृत्याविषयी माहिती मिळवण्यासाठी चौकशी सुरू झाली आहे. पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे आणि अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान शिरोळ येथे पंधरा दिवसापूर्वी तरुणाचा खून करण्यात आला होता. ही घटना ताजी असताना आज कुरुंदवाडमध्ये खून झाल्याने पुन्हा एकदा शिरोळ तालुका हादरला आहे. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.